आपली डोली आणलाय आता.
कोण मला दे. मला दे.
मित्र आल्यावर घेऊन देऊया.
तुमच्या तळावर जायचं गाडीवरनं वाटवा कांबळा आणि काठी घेऊन इकडे द्या झटक्यात नंतर लावायला पाहिजे.
इथं आणलेत की.
ठीक आहे.
इथं काय होतं बघा इथे.
हा.
होता इथं होताही वाटवा.
इथे काय लाव.
आणि ते वाटवा ना, आपला वाटवा नका देवाचा.
आणव की, आणव नंतर.
2 मिनिट थांबा जरा.
व्हिडिओ चालू आहे.
अरे, आवाज वाढवा जरा. वंदितो मी कोण.
Hello hello hello. ऐनापुरला भेट झाली विठ्ठल बिरू देवाची, बंधू जोडीच झालं. नलगुणाच्या वाड्याला राहिला देव चाकरीला, तिथं त्यानं केलं नवल. घोडगिरी गावाला दैत्य माजलेला, जोडीच्या देवाने वध त्याचा केला. बंधू दोघ जोड्याच, गरडा आणि घोड्याच, बोला विठ्ठल देवाच्या नावान चांग भला. विठ्ठल बिरू देवाच्या नावान चांग भला. घोडागिरी सोडला देव गरडा आणि घोड्याव, तिथं झालं हो स्वार. कोकणाला देव चाललं रायबागच्या महालाला, बाळबुधनूरचा धनगर जोडीच्या देवाला त्या बाळानं पाहिलं, मेंढ्यामध्ये नेलं दूध, त्याने भक्षण ते केलं. दूध देव हो प्याल, गिऱ्या करत चाललं. उपरिया माळाला देवाल, हुपरी या गावाला आणि गावा वैल्या बाजूला पतंग नऊ माळ. जाता जाता बिरदेवाच्या वारूच्या पाया खाली तिथं गावला टोळ, म्हणून टोळ बिरदेवाची गादी इथं झाली. अंबिकाला कळलं माझी बंधू जोडी आली. बहिणीच्या उजव्या बाजूला देव मुरून राहिला, म्हणून मुर्शिदाची गादी उपरी गावाला, म्हणून मुर्शिदाची हो गादी या उपरी गावाला. काळजात वाजली रिंग तिच्या प्रेमाची, मनाला काय सुचना. डोळा बंद केल्यावर पुणे तिच्या हसण्याची, डोळ उघडून दिसना. डोळा बंद केल्यावर पुणे तिच्या हसण्याची, डोळ उघडून दिसना.
हो नको हाय की.
वाशावगड खानाचा वरदास्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. अन सुंबरान मांडल गा, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल गा, सुंबरान मांडल.
नाही बंडा.
सुंबरान कुणाला गा, सुंबयारान कुणाला, सुंबरान कुणाला गा, सुंबयारान कुणाला. वन कासलिंगाला गा, वन कासलिंगाला, पंढरीच्या देवाला, माझ्या वाशिया वगैरे खानाला. ए सुरवंतीच्या बाळाला, तांब्याचा देवाला, साऱ्या विघ्न काळाला गा, हरियाणीच्या डोळाला. हरे हार जोड्याला गाई तू बिरू अरे हार जोड्याला गाई तू बीरू जोडाला. मग भगवानाच्या शिराला गा देवा गुण शिराला, पाठी राख्या देवाला गा देवा गंग्या शिराला. उभा राहिल्या जाग्याला नवंदी तो मी कुणाला, उपरी या गावाला गा टोला बिरू देवाला.
किती वाजले?
अरे गावाच्या मनाला गा देवा मुर शिराला, देवा ह्याच्या बहिणीला गा अंबिका या देवीला. न उभा राहिल्या जाग्याला गा उभा राहिल्या जाग्याला, येगा देवा पायाला गा येगा देवा पायाला.
हा दमान्या कसं करायला बघ की. भास्कर की बघायचं.
अन देवा तुझ्या पंढरीला मी आलो तुझ्या सेवेला, आलो तुझ्या सेवेला गा गुन्हा तुझ्या गायाला. देवा चरण वंदून गा पाया त्याच्या पडून, उभा राहिल्या जाग्याला गा वंदितो मी तुला.
किती मामा इशू?
दोस्त सोडा आलेलो.
आता सकाळीच.
कैलासाच्या जोडीला जोडीला गा शिव
त्याला परत पन्ना आणि बोलवून घ्यायचं.
आता तुमची सुटका उद्या सकाळी.
पार्वतीला वतीला गा.
उद्या सुटका.
त्याच्या काय संबंध आहे? फोन लावले की ते बाय लगेच त्याला.
अन विघ्न हरत्या देवाला देवाला गा, गणपती रायाला रायाला गा, देवायाच्या रवळाला रवळाला गा, देवायाच्या रवळाला रवळाला. राहिल्या जाग्याला जाग्याला गा, वंदितो मी कुणाला कुणाला. अन वंदितो मी या कुणाला, विद्या दिल्या गुरुला. नवन्नुरया गावाचा अष्टकर कुळीचा अन मारू मामा नावाचा गुरु माझ्या संघाचा गुरु केला ज्ञानाचा त्याला विडा देतो मानाचा. अन उभा राहिल्या जाग्याला वंदितो मी या कुणाला. श्रीयाला उन्हा पडला, श्रीयाला उन्हा पडला, तीन मूर्ती दत्ताला, तीन मूर्ती दत्ताला, राम माझ्या सीतेला, राम माझ्या सीतेला, अरे अंजनीच्या सुताला, बालब्रह्मचारीला, द्वारकयाच्या हरीला, चक्रपाणी देवाला, चरण त्याचे वंदून पाया देवाच्या पडून जातो माझ्या या मार्गाला ववे सुटल्या जाग्याला लांब दूर या पल्ल्याला, लांब दूर या पल्ल्याला.
टिंबाडा कसा नाही बघ की. ए,
मसाला तुला वासायला की नाही? हं?
क्या करायल्यात? क्या करायल्यात काय? काय खीर?
जुनियाच्या या भगवान, जुनियाच्या या भगवान, दूध गंगा पार करून, दूध गंगा पार करून, मावाल त्या बाजूला, मावाल त्या बाजूला, देव चालल निघून, देव चालल निघून. त्या या जाग्याला दोघ्याच्या या वाडीला, देव माझ थांबलं, गरड घोड्यावर उतरलं. राहुल फार पूर्वी कराला पहिल्या सतयुगाला त्या देव झाला.
आणि काय प्रकार घडला होता पुढल्या पण बाजूला त्या जाग्याला.
तर असणार या जोडीचा दोन द्या विठुगिरू देव दूधगंगा सोडली आंब्याच्या माळाला होता त्याचा उशाबरीला आणि देव आवाज तिला लागलं मात्र त्या जाग्याला.
आणि आवाज त्याला लागलेला देव निघून आलो होतो कुठं मात्र त्या ठिकाणी आला.
देवाला डोण्याच्या वाडीला तिथं देव विश्रांतीसाठी थांबलं मात्र त्या जाग्याला.
आणि एवढ्याच फार पूर्वी काळाला.
गरड घोड्यावर देवा उतारलं, देव विश्रांतीला तिथं थांबलं. तर थांबलेल्या जाग्याला दोन देवाचा विचार चालला, आपण इथं थांबलोय कोण पाहिजे राहायला मात्र जायला.
म्हणून करता दोन देव काय लागलं होतं एकमेकाला आता बोलायला.
त्या डोन्याच्या वाडीला देवाने आपल्या नावाचा ठसा रावला, गादी निर्माण केली आणि गादीला नाव का दिलं मात्र जायला.
काय नाव दिलं होतं या फार पूर्वीच्या काळाला.
वाशीच का शाहीर का दुसरी कृष्णा शाहीर वे आता कुठला आला ती नव्हत काय?
दोन बिरा पानावर दिल्या गादीला, देवगरड घोड्यावर बसायला.
ए कुठे तिकडे या बाजूला, या बाजूला घ्या, तुमच्या इकडे या जरा,
डोन्याची वाडी सोडली देव चाललं मात्र जायला.
आणि वाट लागलं होतं चालायला आणि वाट चालत घरी तर निघून आलं होतं कुठं मात्र त्या ठिकाण्याला.
इथे ह्या साईडला घ्या रे जरा, ह्या बाजूला घ्या की.
दोन देवर जोड्यात गरड माझ्या या घोड्यात देवाल्यात निघून बघा रेंदाळ गावाला.
या गावाला
रेंदाळाच्या या गावाला, गावावैया बाजूला उमाट्याच्या या टेकाला.
याव माझ्या
रेंदाळाच्या या गावाला दोघा जण या देवाचा.
काय घडलं मात्र याला?
आणि वाट चाल करीत देवा निघून आलं होतं मात्र त्या ठिकाण्याला.
रेंदाळला देवा आलं, गावावरील बाजूला देव काय बोलत्यात मात्र याला.
आणि दोघ जण देवा जोड्याचं काय लागलं होतं एकमेकाला आता बोलायला.
अरे गरडा घोड्यावर देवा उतारलं, गरडा घोड्याच्या मेका मारल्या, रेंदाळ गावाला देवा थांबल्याल.
हे ॲडव्हर्टाईज यायला मला रे ॲप कुठला पण लय ॲडव्हर्टाईज काय विषय या साईज करून.
परत त्याच रेंदाळच्या मान प्रकार काय घडलेला मात्र याला.
आणि काय प्रकार घडला होता या फार पूर्वीच्या काळाला.
चिर चिर पाऊस पडत्याला आणि त्या पावसामुळे त्या रेंदाळच्या माळानं चिरका उठल्याला मात्र याला.
आणि एवढ्याच फार पूर्वी काळाला.
दामल्याला बिरदेवाचा वारूचे चिरका खाऊ लागला.
हा
खात्याला चिरका त्या वारूच्या तोंडात लागला वाजायला.
आणि असा प्रकार लागला होता गळायला आणि दोघ जण देवा लागलं होतं नेत्राने बघायला.
काय लागलं म्हणायला मात्र त्याला याला.
आणि जोडीचं भगवान काय लागलं होतं एकमेकाला बोलाय त्या ठिकाण्याला.
तर ह्या रेंदाळ गावाला काय तर खुण पाहिजे राहायला, इथं नाव पाहिजे ठेवायला, म्हणून त्या रेंदाळच्या माळाला काय घडलं त्याला याला.
नाव पाहिजे ठेवायला म्हणून करता दोघ जण देवाने विचार मनाचा करायला आणि काय गादी स्थापन केली होती त्या ठिकाण्याला.
रेंदाळाच्या या गावाला, रेंदाळ्या या गावाला गादी केली या स्थापन, अरे गादी केली स्थापन, गादी केली या स्थापन, गादी केली स्थापन, आपल्या दादा या नावाचा कसा त्याने लावला.
जाय बंदा.
जा लवड्या कुठला आलाय मोठा आला की चांगला.
हा
त्याने बघा या गादीला, त्याने बघा गादीला नाव काय दिलं या चिरकाना दिलं.
कुरकुडे.
स्माईल अशी जाईल रे, अशी जाईल स्माईल.
हा
गादी केली स्थापन, गादी केली स्थापन. अरे बंधू दोघ जोड्याच, गरड बांध्या गोड्याच,
स्माईल कशी वाढत्या
नगराला गोड्यावर वारा देवा झाल्याच,
बघ, कशी वाढत्या. हा
तो वड मोठा रे माझा जरा बाहेर जायचा, कट साईज आहे.
झाला घोड्यावर द्याव बसल, द्याव बसल, गगनी धुळा उडवत द्याव चालल, गाव रेंदाळ सोडल.
केवढ्यात रांगोळी काढली तुम्ही, रांगोळी केवढ्यात काढल्या?
गाव त्याने सोडलं, बघाया सोडलं, बघाया सोडलं, येऊन कुठं पोचलं, बघाया पोचलं या या हुपरी गावाला. हुपरी दादा गावाला रे बघाया गावाला, गावा वयल्या बाजूला पट्टंगान माळाला रे द्याव चाललं, द्याव माझं चाललं.
हॅलो. हा हा, लावतो लावतो. उठवाय म्हणजे त्या गाडी कोणाला नाही आता.
रे दोन द्याव जात्याल कुणाला र कळाल,
आपली नाही येणार, उद्या सकाळी येणार आता. सकाळी येणार आहे हो.
रे गावायाच्या मदाला देवायाच्या बहिणीला,
हा हा हा
त्या अंबिका या मातला, अंबिका या मातला.
हा.
काय घडलं तर असणाऱ्या त्या देवाने रेंदाळ गावाला मात्र द्यायला.
नाव ठेवा आपला ठिकाणा ठेवायला, गादी स्थापन करायला, रेंदाळगाव सोडायला आणि निघून कुठं आलं होतं मात्र त्या ठिकाण्याला.
गरड घोड्याच्या मी खाऊ पडल्या, गरड घोड्यावर देव बसलं आणि देवा चाललं मात्र देवायला.
हा वाट लागलं होतं चालायला धुळीचं भगवान विठ्ठल बिरदेव मात्र त्या ठिकाण्याला.
गरड घोड्यावर स्वार झालं, गगने धुळा उडवत हे देव मात्र देवायला.
आणि निघून कुठं आलं होतं मात्र त्या ठिकाण्याला.
अरे हुपरीच्या माळाला देवाल, गावाच्या वयल्या बाजून देव चालल्याला मात्र देवायला.
गावाच्या वैल्या बाजूला या पटंगण माळाला द्यावं चाललेला तरी जाणलं होतं कोणी मात्र त्या ठिकाण्याला.
देव पटंगण माळ चालल्याल प्रियाचं कोड कोणाला त्या देवांच्या बहिणीला.
आणि देवांच्या बहिणीच्या जीवाला कोड पडायला आणि काय प्रकार घडला होता या फार पूर्वीच्या काळाला.
अंबिकाचा या मातला, अंबिकाचा या मातेला, देवी लागली बोलायला, देवी लागली बोलायला. अरे माझा दादा या भाऊर, माझा दादा या भाऊर, मला दिन सांगता कुठं वरणाचा निघाल.
मटक्याला कोंडे घेतले वे कोणाकडे उद्या कडनं
आठवण पाहिजे करायला, आठवण पाहिजे करायला,
त्याच्या आईची बच्चा ऍडव्हर्टाईज झाल्या
व्हिडिओ चालू आहे रे.
अंबिकाच्या या देवीनं काय बघायला केलं या. टोळ केला या तयार देवीनं, टोळ केला या तयार, केलेला तयार टोळ मावचा बघायला टोळ.
जाळ टाकायला जाळ टाकतोस?
ले मारत्यात.
देवाच्या या वारूच्या बघायला आडवा सोडला, सोडल्याला या टोळ देवाच्या बघायला वारू.
चहा करा म्हणून आताच.
पायाखाली गावाला र गावाला, पायाखाली गावाला, गावल्याला टोळ की र टोळ र टोळ हाय कुणाचा.
14 तारखेला येत आहे जोडणा बोरगावला, लक्ष ठेवा तुम्ही. काल काय
अंतर या ज्ञानाला या ज्ञानानं भगवंतानं ओळखला, विठ्ठल या
10 रुपये लावू त्यांना बाप गरीबासनी 10 रुपये लावू देतो म्हणला.
पहिल्या काय
देवाला र देवाला देव बोलू लागला. अरे टोळा नाव कुणाचा, टोळा आमच्या बहिणीचा, नयनियाच्या आठवण आठवण लावी आम्हाला.
बोल बाबा.
अरे म्हणून दादा मावचा टोळा आडवा सोडला, दादा विठ्ठल देवाला देवा बोलू लागला. काय घडलं तर तो देव बिरदेवाच्या मावचा टोळ केला आणि त्या साऱ्या बहिणीनं दोन देवांच्या आडवा सोडला मात्र जायला.
कोण आहे ते?
आणि अंबिका देवीने अशी करणी केली होती या ठिकाण्याला.
बाहेर नाही फालतू.
सोडल्याला टोळ बिरदेवाच्या वारूच्या पायाखाली गाव तो गावल्याला टोळ वळीकला आणि देव बोलतो विठ्ठल देवाला.
हा आणि काय लागला होता बिरदेव विठ्ठलाला बोलायला त्या ठिकाण्याला.
हे दादा विठ्ठला सांगतो ऐक तुला, हे टोळ नव दुसरा कुणाचा, हे टोळ आमच्या बहिणीचा मात्र जायला.
बारा आहे ना व्हिडिओ बसताय नाही बाबा. व्हिडिओ पण मी पाण्यात उडी मारलेलो इथं ओरिजिनल व्हिडिओ.
म्हणून करता देवा लागला होता विठ्ठलाला सांगायला त्या ठिकाण्याला.
फोन दिल्यावर
आठवण हाय आम्हाला बहिणीची म्हणून टोळा देवा सोडला मात्र जायला.
आणि एवढ्याच फार पूर्वी काळाला.
तू थांब इथं मी जातो म्हणला आणि थांबून देवाला देव चालला मात्र जायला.
हा. आणि एवढ्याच फार पूर्वी काळाला देवा लागला होता निघून मार्गात जायला.
निघून या चालला मार्गाला लागला, निघून देवा चालला मार्गाला लागला. वारूवर बसला, वारूवर बसला, मालक्यान सोडला अरे गावायाच्या मदाला. जाऊन देव पोचला, जाऊन देव पोचला बहिणीच्या जवळ, बहिणीच्या जवळ. काय घडलं तर बहिणीच्या जवळ त्यो देव गेला मात्र त्याचा गेला. कोण महाराज आले का? बायका बरोबर का?
आणि एवढ्याच फार पूर्वी काळाला
विचार मनाचा केला तर त्या दिवच्या दिवसाला मात्र त्याचा गेला.
देव विठ्ठल निघून गेला होता गावाच्या मधाला त्या ठिकाण्याला.
गावाच्या मागाला गेला कुठं तर अंबिकाच्या रावळा आणि रावळाच्या समोर बाजूला
हा. जाऊन देव उभा रायाला आणि काय करणी केली होती त्या ठिकाण्याला.
अंबिका देवीनं पाहिला आणि दादा बिरापाला बहीण काय म्हणते मात्र त्याचा गेला.
देवा बिरी देवाला काय लावली होती अंबिका देवी बोलायच्या ठिकाण्याला.
आहे का नाही? कारण जगाच्या पाठीवर बघायला गेलं आई बाप बहीण भाऊ सर्व गोटावळा तुमच्या जगण्याला अर्थ आहे का नाही?
हा. हा. बरोबर आहे. हा.
शेवटी बिन सांगता बिन आठवण काढता भाऊ निघालं, म्हणून आठवण करून देण्यासाठी टोळ आडवा सोडला.
हा.
जर आपल्याला आठवण कोणाची होत असेल तर आपल्या अंतसातल्या माणसाची होत आहे का ना?
बरोबर आहे.
अंतसातल्या माणसाचीच आपल्याला आठवण होते. म्हणून जगाच्या पाठीवर म्हणून दुसरं कोण नसलं तर चालेल, पण आई आणि बाप पाहिजे.
हा.
तर त्या जगनाला अर्थ आहे.
हा.
आहे का नाही?
बरोबर आहे.
जगात हवी आया आणि बाप दोघ जण, ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान. आई बापाच्या सेवेची लागली आवड, काशी फिरवायाव त्यानं केली कावड.
लाव टेटस तू पण.
आहे का नाही?
हा.
काय हो?
आई बापाच्या सेवेची आवड कोणाला लागली? श्रावण बाळाला. अंध आई बाप श्रावणात काशी फिरवासाठी जाण्यासाठी कावड तयार केली आणि अंध आई बापाला कावडीला बसवलं.
बरोबर आहे.
जाता जाता वाटत ताण लागली आई बापाला म्हणून पाणी आणायला गेला आणि दशरथाच्या हातून त्याचा वध झाला.
हा. बरोबर आहे.
आपण राम तिसऱ्या अध्यायात म्हणतो.
हा.